श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2072व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष शुद्ध सप्तमी, शनिवार, दिनांक 27 डिसेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 9 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 206, दिनांक 8/3/1997. परमपूज्य महाराजांनी भक्तांशी केलेले हितगुज. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, आपल्याकडे पुराणाला खूप महत्त्व दिले जाते. पुराण म्हणजे नेमकेच सांगायचे झाले तर पुराण म्हणजे पवित्र होऊन गेलेल्या कथांचा संग्रह. चैतन्य निर्माण होण्यासाठी सर्व माणसांनी अनुष्ठान करणे आवश्यक असते, हे आपल्या लक्षात पुराण वाचून येईल. तसेच राम रावणाचे काळी तसेच कौरव पांडवांचे काळापासून घराघरातून दोन गट पडलेले दिसून येतात. हे सर्व दैत्य शक्तीचा नाश घडवून आणण्यासाठी घडून आले होते. आपल्या देवता 100% सजीव व सामर्थ्यवान आहेत.
परंतु पूर्वीप्रमाणे साक्षात्कारी पुरुषांची परंपरा आता न राहिल्यानेच त्या शक्तीचे आदेश सर्वसामान्यांच्या पर्यंत पोचण्यामध्ये अडचण आली आहे. कार्य करणारी माणसे जन्मताच यावी लागतात.
सर्वसामान्य माणसाच्या देहाला सहजपणा येणे आवश्यक आहे. त्यामुळेच पारमार्थिक विचार सहजपणे मनुष्याला येऊ शकतात. ही सहज अवस्था आल्यावरच भगवंताची कृपा होऊ शकते. भगवंताची नुसते हात जोडून अथवा नुसती पूजा करून कृपा होत नसते. मंत्र, जप, वाचन इत्यादी सहजपणे घडणे गरजेचे आहे. प्रत्येकाने त्यासाठी प्रयत्नशील राहिले पाहिजे. त्यासाठी अन्न सेवनावर ताबाही ठेवता यायला पाहिजे. अन्नातून मन उत्पन्न होत असते तर मनातून अध्यात्म उत्पन्न होत असते व अध्यात्मातून प्रेम उत्पन्न होत असते. तसे पाहिले तर अध्यात्म हा अंगभूत विषय असल्यानेच त्याच्यामुळे मनःशांतीचा लाभ होत असतो. हे सर्व साधण्यासाठी योग्य अन्नाचा स्वीकार करावा. सात्विक अन्नातून अध्यात्म निर्माण होत असते. तर उग्र अन्न खाल्ल्याने अस्वस्थपणा येत असतो व अज्ञानीपणा कायम राहतो. सात्विक अन्नातून सात्विक विचार मनात येतात, दुराचार नाहीसा होत असतो. मनुष्याला मन दिल्यानेच भयही प्राप्त झाले आहे. मनावर नित्य ताबा ठेवण्याची गरज असते. त्यासाठी मनाला चांगल्या संगतीची गरज असते. जनावरांना मन दिलेलं नाही, परंतु पाहता क्षणी नजरेने ज्ञान होत असते.
मनुष्याने एकलकोंडे कधीही राहू नये. त्याने सर्वत्र फिरावे, मन मोकळे करीत राहावे, ईश्वरी सेवेत रममाण व्हावे. ज्ञानप्राप्ती ही गुरुकृपेने होत असते व गुरुकृपा होण्यासाठी गुरुसेवा ही ईश्वर सेवा समजून करणे आवश्यक असते. कारण सर्वसामान्यांना मार्गदर्शन करण्यासाठी व आदर्श ठेवण्यासाठी ईश्वरानेच गुरूंचे रूप धारण केलेले असते. त्यामुळेच गुरु हेही ईश्वरप्रत पोचण्यासाठी साधनच असते. गुरूंच्या मार्गदर्शनानेच ईश्वर प्राप्ती होऊ शकते व मोक्षाचाही मार्ग सापडू शकतो. याच कारणाने तशा योग्य अधिकारी गुरूंना भगवंताकडे जाणारी पायवाट तसेच मोक्षगुरू म्हटले जाते. वेदांची उत्पत्ती अपौरुषेय आहे हे तुम्हाला माहीत आहेच. तसेच वेदोच्चार करण्याचा अधिकार फक्त निष्कलंक ब्राह्मण वर्णीयांना प्राप्त झालेला आहे. हे सारे असले तरी हल्ली समाजात सर्वत्र वेदोच्चार करणारी ब्राह्मण मंडळी दिसून येत नाही. ज्यांची वाणी वेदोच्चारास योग्य आहे त्यांनी वेदोक्त म्हटल्यावर त्यांच्या हृदयाला कंपने सुटतात. ही हृदयाला होणारी कंपने सहन करण्यासाठी त्या व्यक्तीला खास शक्ती लागते. स्त्रियांच्या पाशी ही शक्ती नसते, म्हणून वेदोच्चार करण्यासाठी त्यांना शास्त्राने मनाई केली आहे. हल्ली स्त्रिया शिक्षण घेऊ लागल्याने त्यांना वेदोच्चार करण्याचा मोह होतो, परंतु तसे कोणीही करू नये. अधिकाराशिवाय कोणतीही गोष्ट करू नये. परमार्थाने दुःख होऊ नये म्हणून हे शास्त्राने नियम केलेले आहेत. भगवंताची आळवणी करण्याची पद्धत भारतात सर्वत्र सारखीच दिसून येते. निरांजन लावण्याची पद्धत सर्वत्र दिसून येते. भगवंताचे स्तवन आर्त स्वरात करण्याला आरती म्हणतात. आरती आणि मंत्रपुष्पांजली म्हणण्याची पद्धत फक्त महाराष्ट्रात दिसून येते. भगवंताला नैवेद्य दाखवताना नैवेद्याकडे कोणाचीही नजर जाता कामा नये म्हणून त्यावर वस्त्र ठेवावे. शनीला अभिषेक तेलाचा करण्याची पद्धत आहे. शनिदर्शन सूर्योदयाचे आधी म्हणजे पहाटे 5:30ला घेऊन तेलाचा अभिषेक करण्याची पद्धत आहे. मंत्रोच्चार हे चांगले येण्यासाठी त्या उच्चारांचे संस्कार करायला लागतात. वाणीला उत्तम धारही असावी लागते. आचार विचार चांगले असतील तर उच्चार चांगलेच येतात. मनुष्याच्या मनात थोडे जरी पाप आले तरी हळूहळू त्याला दुर्बुद्धी होऊन ती वाढत जात असते. खूप वेळा मनुष्याला पूर्वजन्मातील दोषांमुळे ईश्वरी शक्तीबद्दल संशय येत राहतात. त्यामुळेही तो या शक्तीपासून दूरच राहतो. याचाच परिणाम घराघरातून दुःखी जीवन दिसून येते, तसेच एकही समाज सुखी दिसून येत नाही. तेव्हा हा दुष्परिणाम टाळण्यासाठी तुम्ही त्या ईश्वरी शक्तीची जरूर सेवा करा. परमार्थात कृतीला भक्तीचा प्रेमाचा ओलावा असेल तर ईश्वरी शक्ती जागृत राहू शकते.
कर्माचे ठिकाणी वासना ठेवू नका, वैयक्तिक स्वार्थ ठेवू नका. कर्म केल्यावर ते श्रीकृष्णाला अर्पण करीत जा. असे अनेकांनी त्यांचे कर्म भगवान श्रीकृष्णास अर्पण केले की त्यातूनच साधू पुरुष जन्माला येत असतात व पुढे ईश्वरी अवतारी पुरुषही निर्माण होत असतात व या भूमीवर समाजावर येणारी अरिष्टे दूर होत असतात. तेव्हा ईश्वरी अवतारी पुरुष येथे येण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्नशील राहिलेच पाहिजे. त्यामुळे तुमचा स्वार्थ तर पूर्ण होईलच, शिवाय अनेकांच्या जीवनाचे कल्याणच होईल. ईश्वरी शक्तीच्या केवळ नामस्मरणाने मनुष्य जीवाला संरक्षण कवच लाभत असते. तेव्हा तुम्हाला जेव्हा भीती वाटेल तेव्हा जरूर भगवंताचे नाव घ्याच. श्रीराम म्हणा. समर्थ रामदासांनीही त्यांच्या श्लोकामध्ये हेच सांगितले आहे, जना मार्ग सोपा जपा रामराया. हे तुम्हाला ठाऊकच आहे. तसे पाहिले तर मनुष्याच्या प्रत्येक गोष्टीला, खाण्याला, पिण्याला तसेच आयुष्यालाही मर्यादा आहेत. येथे काही जीव फक्त भोग भोगायला येत असतात. त्यांचे भोग भोगून झाल्यावर ते निघून जात असतात. तर काही त्यांच्या पुण्याच्या पापाच्या मर्यादा पूर्ण झाल्यावर येथून निघून जात असतात. काही जीव तर केवळ काही क्षणांसाठी, दिवसांसाठी येऊन जात असतात. या गोष्टींचा वयाशी काहीही संबंध नसतो. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराजांचा विवाह असाच एक ऋणानुबंध म्हणून नाममात्र झाला होता. विवाहानंतर त्यांना पुत्ररत्न झाले, परंतु ते लगेचच निवर्तले व लगेच त्यांच्या पाठोपाठ त्यांच्या पत्नीचेही निधन झाले. हे सर्व त्यांच्या पूर्वजन्मातील ऋणानुबंधातूनच घडले होते. स्वामींनी त्यांच्या पत्नीच्या निधनानंतर लगेच 14व्या दिवशी संन्यास घेतला होता. तसेच स्वामींच्या समाधीच्या वेळीही घडले. परमपूज्य श्री वासुदेव स्वामींनी त्यांचे जीवनकार्य पूर्ण झाल्यावर त्यांच्या शिष्यांना मी उद्या समाधी घेणार म्हणून सांगितले, परंतु दुसऱ्या दिवशी अमावास्या होती. हे त्यांच्या शिष्यांनी त्यांच्या निदर्शनास आणले. त्यांनी अमावास्येला समाधी घेणार होते, ते रद्द करून शिष्यांच्या विनंतीप्रमाणे अमावास्येच्या दुसऱ्या दिवशी समाधी घेतली. संतांच्या अधिकारी पुरुषांच्या बाबतीतच हे त्यांच्या इच्छेनुरूप शक्य असते. सामान्यांच्या बाबतीत मात्र जन्म मृत्यू हा त्यांच्या इच्छेनुरूप येत नसतो, तर तो नियतीच्या इच्छेप्रमाणे घडत असतो. तसेच काही संत त्यांनी देह ठेवल्यानंतर त्यांच्या भक्तांना किंवा शिष्यांना आवश्यकता असेल तर प्रत्यक्षही दर्शन देऊ शकतात. सामान्यांच्या बाबतीत मृत्यूनंतर ते कदापिही प्रत्यक्ष दर्शन देऊ शकत नाही. हे सर्व ईश्वरी शक्तीच्या अनुभूतीमुळेच शक्य असते. नैसर्गिकपणे होणाऱ्या जन्ममृत्यूंना काहीही दोष नसतो. त्या बाबतीत शुभाशुभ काही नसते. तुम्ही कोणीही सुख दुःख जवळ घेऊन बसू नका. श्री गुरुदेव दत्त.